उन्हाच्या वाढत्या तीव्रतेमुळे घराबाहेर काम करणाऱ्यांचा जीव कासावीस होऊ लागलाय. उन्हापासून सुटका करून घेण्यासाठी अनेक जण शेत अथवा बागेतील झाडांच्या सावलीचा आधार घेऊ लागलेत. आज असेच काही कामगार आणि प्रवासी उन्हापासून काही काळ सुटका करून घेण्यासाठी झाडाखाली विश्रांती घेत होते. दिवसागणिक उन्हाचा पारा चांगलाच वाढू लागल्यानं अंगाची लाही लाही होऊ लागली आहे. त्यामुळं बाहेर काम करणं आणि मोटरसायकलीवरून प्रवास करणं कठीण झालंय. साहजिकच उन्हापासून बचाव करण्यासाठी झाडांच्या सावलीचा आधार घेतला जातोय. काही कामगार सकाळच्या सत्रात काम केल्यानंतर दुपारच्या वेळी विश्रांती घेऊ लागलेत. तसंच कामानिमित्तानं कार्यालय आणि बाहेरगावी जाणारे प्रवासीही उन्हात प्रवास करण्याचं टाळून झाडाखाली विश्रांती घेऊ लागलेत. जवळ असलेली बाग अथवा शेतातील झाडांचा आधार शोधला जाऊ लागलाय. त्यामुळे दुपारच्या वेळेत अनेक जण बागेतील अथवा शेतातील झाडाखाली विश्रांती घेताना पाहायला मिळत आहेत. ऊन, वारा आणि पाऊस सोसत उभे असणाऱ्या झाडांचं महत्त्व यातून दिसून येत आहे.